ओम नमो balumama नमो नम. प्रेमळ मित्रांनो, आजचा हा balumama sandesh आत्मज्ञानाचा प्रकाश. एकदा डोळे मिटा आणि स्वतःलाच तुम्ही विचारून पहा, मी कोण आहे, मी कशासाठी या जगात आलो आहे आणि या जीवनाचा खरा अर्थ तुमचा काय आहे. आज गुरुमाऊली आपण प्रत्येकाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी जो संदेश तुम्हाला आज पाठवलेला आहे ना, तो एक पद्धतीचा खास संदेश आहे. आणि हो, हा संदेश फक्त माझ्या भाग्यशाली भक्तांनाच मिळतो. त्यातील तूही माझ्या प्रेमळ भक्ता निवडलेला गेलेला आहेस, म्हणजे तू देखील माझ्यासाठी खास आहेस. कोणत्याही परिस्थितीमध्ये या संदेशाला तुम्ही पाहून दुर्लक्षित करण्याची चूक करू नका. हा संदेश आज वेळ देऊन ऐकलात तर 5 मिनिटांमध्ये ते 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मोठी गोड खुशखबरीची बातमी ऐकायला मिळेल आणि ज्याची तुम्ही आशा सोडली होती ना, ते तुमचे स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. म्हणून तुम्ही हा संदेश पुढे नक्कीच ऐकावा. आपण या संदेशाला या क्षणी लाईक करून कमेंट बॉक्समध्ये मामांच्या प्रती तुम्ही भरभरून असे प्रेम देखील व्यक्त करा. मामा म्हणतात, आपण सर्वजण रोज धावतो, पैसा, नोकरी, मान, प्रतिष्ठा, पण या सर्व मागे तुझ्या अंतरात एक शांत, शुद्ध, दिव्य आत्मा असतो, जो फक्त प्रेम, शांतता आणि सत्य याचा शोध घेत असतो. गुरुराया म्हणतात, ज्ञान हेच खरे साधन आहे जे तुम्हाला तुमच्या आत्म्याजवळ प्रत्यक्षाने नेते. आणि माझ्या प्रेमळ भक्ता, हे जीवन म्हणजे एक परीक्षा आहे. इथं कोणतेही स्थायित्व नाही. सर्व गोष्टी क्षणभंगुर आहेत. सुख दुःख, मान अपमान, लाभ हानी या जो काही सर्वांमध्ये स्थिर राहतो तोच खरा आपण ज्ञानी मानावा. मित्रांनो, श्रीकृष्णांनी गीतेमध्ये म्हटले आहे, सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो. ज्याचं मन समतेत असतं तोच आपण खरा योगी समजावा. balumama म्हणतात, आता लवकरच तुझी अडकलेली कामे पूर्ण होतील. तुझ्या आयुष्यामध्ये आता लवकरच मोठे चमत्कार होतील आणि ज्याची तू अपेक्षा सोडली होती त्याहून मोठे तुझे स्वप्न लवकरच आता पूर्ण होताना तुला दिसतील. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, आता तू घाबरू नकोस, कारण लवकरच ते यश तुझ्या पायाशी येणार आहे, ज्या यशासाठी तू आजपर्यंत माझ्या चरणी नक्कीच प्रार्थना केलेली होती. सर्व प्रेमळ भक्तांना प्रेमपूर्वक balumama नमस्कार. आजचा हा संदेश आत्मद्वाराचा मार्ग. हा मार्ग तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेईल, दुःखातून शांतीकडे आणि अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेईल. म्हणून तुम्ही हा संदेश वेळ देऊन ऐका. मामा म्हणतात, माझं नाम जपा, संकट सरतात, विश्वास ठेवा, मार्ग तुम्हाला नक्कीच सापडतो. तुमचं जीवन म्हणजे एक प्रवास आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, हे शरीर एक पद्धतीचे तुझे साधन आहे. ही दुनिया एक परीक्षा आहे, पण तुझी खरी ओळख ही तुझ्या शरीरात नसून ती तुझ्या आत्म्यात आहे. गुरुराया म्हणतात, तू आत्मा आहेस, शुद्ध, नित्य आणि अमर. तू दुःखात अडकतो कारण तू तुझी ओळख, पूर्णत्व विसरतो. बाळूमामांनी कधी ग्रंथ लिहिलेले नाहीत, पण त्यांना त्यांचा एक एक शब्द, एक एक कृती म्हणजेच अर्थात बाह्य वाक्य. गुरुराया म्हणायचे, अरे संकट येतात पण घाबरू नको, संकटांना तू योग्य पद्धतीने तोंड दे. माझं नाम तुझ्या मुखामध्ये असू दे, मला तुझा किमतीचा वेळ दे. जिथे भगवंतांचे भजन असते, जिथे भगवंतांचे कीर्तन असते, जिथे भगवंतांचे नक्कीच एक पद्धतीने धार्मिक कार्य असते, तुम्ही तिथे तुमचा योग्य तो वेळ द्या. फक्त तिथेच नसून तुम्ही योग्य पद्धतीने एखाद्या व्यक्तीला मदत करा. तुम्ही जर तसे केले तर नक्कीच तुमचे आयुष्य आनंदमय होऊन जाईल. हे गुरुमाऊली कायम आपल्या भक्तांना म्हणतात, जो स्वतःशी प्रामाणिक आहे त्याच्यापर्यंत मी कायम पोहोचतो. रोज तुम्ही 5 मिनिटे ते 20 मिनिटे माझा हा संदेश तुम्ही वेळ देऊ नका. तुम्ही मला माझे नामस्मरण करण्यासाठी रोज योग्य तसा वेळ द्या. स्वतःशी बोला आणि कायम तुम्ही स्वतःला वेळ द्या. प्रेमळ मित्रांनो, प्रथम तुम्ही कायम लक्षात ठेवा, बाळूमामांच्या दारी श्रद्धेने गेलेलं पाऊल कधीही परत अपयशाने येत नाही. ज्याचं मन स्वच्छ, भावनांमध्ये निस्वार्थपणा आणि अंतःकरणात श्रद्धा आहे, गुरुमाऊली त्याचं जीवन 101% योग्य रीतीने घडवतात. कधी कधी गुरुराया काहीच बोलत नाहीत, पण त्यांचं मौनच आपल्याला नक्कीच बोलतं शिकवतं. म्हणतात ना, जे शब्दांत नाही सांगता येत ते बाळूमामांच्या कृपेद्वारे आपल्याला अनुभवायला मिळतं. मनात एकदा balumama माझ्या पाठीशी आहेत आणि तुम्ही त्यांचं नाव ठेवलं की आयुष्यभर वाट मात्र कधी हरवणार नाही. संसार सोडून जंगलात गेलं पाहिजे असं नसून मामांचं साधन ही नक्कीच आहे. अर्थात गृहस्थीचं साधू बनायचं, आईवडिलांची सेवा, आपली जबाबदारी आणि प्रामाणिक श्रम हे सुद्धा एक प्रकारची साधनाच आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्कर्म करणं ते मात्र माझी पूजा आहे. हेच आपल्याला balumama शिकवतात. जीवनात संकट तर येतातच, ते आली की लगेच तुम्ही घाबरू नका. ते स्मरण करायचं बाळूमामांचं. तेच संकट तुमच्या सत्वाची परीक्षा घेते. ते पार पडलं की तुमचं आयुष्य नवीन उंचीला नक्कीच जातं. गुरुमाऊलींचं आश्वासन आहे, तू एक पाऊल पुढे ये, मी हजार पावले नक्कीच पुढे येईल. शेवटी इतकंच, गुरुमाऊली कुठेतरी मंदिरात गुढ गुहेत नाहीत, तर ते तुमच्या श्वासात, भावनेत आणि प्रत्येक अश्रूंमध्ये आहेत. प्रेमळ मित्रांनो, ते केवळ तुमचं संकट दूर करायला नाहीत, तर तुम्हाला तुमचं खरं स्वरूप दाखवायला नक्कीच आज आलेले आहेत. आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला स्मरणात ठेवायचंय, आयुष्यामध्ये काहीही झाले तरी देखील नक्कीच तुम्ही पूर्णत्व घाबरू नका. मृत्यू तर आज ना उद्या तुम्हाला येऊन जाईल, मृत्यूपासून कोणी थांबू शकणार नाही. परंतु तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, मृत्यूचे तत्वज्ञान. मित्रांनो, हा संदेश तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जरा गंभीर आजचा हा संदेश नसून आनंद करणारा तुम्हाला हा संदेश आहे, पण तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आजचा हा संदेश आहे. मामा म्हणतात, मृत्यू म्हणजे देहाचा विसावा, आत्म्याचा प्रवास कधी देखील थांबत नाही. आपण रोज जन्म, वाढ, आजार, वार्धक्य आणि मृत्यू बघतो, पण फार कमी जण मृत्यूकडे ज्ञानाने पाहतात. शरीर नाशवान आहे, म्हणजे त्याला वेळ दिलेला आहे, पण आत्मा अजर अमर अविनाशी आहे. गुरुमाऊली म्हणतात, जे जन्मतो ते मरणारच, पण आत्मा हे देवाचं अंश आहे, तो मात्र कधी देखील मरत नसतं. एक गोष्ट तुम्हाला कायम स्मरणात ठेवायचंय, आयुष्यामध्ये जितक्या जास्त प्रमाणात तुम्ही गुरुमाऊलींची भक्ती कराल, सेवा कराल, तेवढं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हे गुरुमाऊली मेवा देतील. म्हणून तुम्ही मात्र आता घाबरणं सोडा, रडणं सोडा, चिंता करणं सोडा आणि असे संदेश तुम्ही श्रद्धेने, निस्वार्थ मनाने तुम्ही तुमचा किमतीचा वेळ देऊन ऐकत चला. धन्यवाद.